अवधूत चिंतना श्री गुरुदेवदत्त स्वामी समर्थ श्री गुरुचरित्रामृतातील पाचवा अध्याय श्री दत्तात्रेयांचा श्रीपाद श्रीवल्लभ अवतारकथा ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री गुरुभ्यो नम श्री नम तर श्रोते हो सिद्धयोगी नामधारकाला श्री दत्तात्रेयांची अवतारकथा सांगू लागले आपल्या भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी परमेश्वराने या मनुष्य लोकात अनेक अवतार धारण केले सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले अरे नामधारका लक्षपूर्वक ऐक भगवान विष्णूंनी अंबरीशासाठी अवतार घेतले मत्स्य कूर्म वराह नृसिंह वामन परशुराम श्रीराम श्रीकृष्ण बौद्ध कलकी असे श्री विष्णूंचे दहा अवतार आहेत त्याप्रमाणे लोकांचा उद्धार करण्यासाठी श्री दत्तप्रभूंनी अनेक अवतार घेतले संत सज्जनांचे रक्षण व दुष्टदुर्जनांचे निर्दोलन याच हेतूने परमेश्वर नाना रूपाने अवतार घेतो युग संपल्यावर कलियुग सुरू झाले जगात अधर्म आणि अनाचार वाढला ब्राह्मण आचार भ्रष्ट विचारभ्रष्ट झाले भगीरथाने आपल्या पूर्वजांना उद्धारासाठी गंगा पृथ्वीवर आणे त्याप्रमाणे लोकांच्या उद्धारासाठी परमेश्वर मनुष्य रूपात अवतार घेतो पिठापूर नावाच्या गावात आपळराज नावाचा एक आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण होता त्याच्या धर्मपत्नीचे नाव सुमती ती मोठी सदाचरणी व पतिव्रता होती अतिथी अभ्यांगतांची ती, अभ्यां ती मनोभावे सेवा करीत असे दोघेही सत्वगुणी होते ती श्री विष्णूंची आराधना उपासना करीत असे एके दिवशी माध्यान्ह काळी श्री दत्तात्रेय अतिथी वेशात तिच्या घरी भिक्षेसाठी आले त्या दिवशी अमावस्या होती त्या दिवशी तिच्या घरी श्राद्ध होते श्राद्धासाठी बोलाविलेले ब्राह्मण अद्याप या वयाचे होते दारी अतिथी आला आहे हे, हे पाहून सुमतीने त्या अतिथीचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला होता त्याची भिक्षा वाढली त्यामुळे प्रसन्न झालेल्या अतिथी वेशातील श्री दत्तात्रेयांनी तीन शिरे सहा हात अशा स्वरूपात तिला दर्शन दिले आज आपल्या घरी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला तिने भक्तीपूर्वक श्री दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार घातला प्रसन्न झाले श्री दत्तात्रेय तिला म्हणाले माग माते जे इच्छिस जे जे वासना तुझे मन पावसी पावसी त्वरित म्हणित असे माते मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुला जे हवे असेल ते माग दत्तात्रयांनी असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान दत्तप्रभूंना म्हणाले भगवंता आपण मला जननी म्हणालात तेव्हा ते नाव सार्थ करावे माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा मला पुष्कळ पुत्र झाले परंतु ते जगले नाहीत त्यातून दोन पुत्र वाचले आहेत पण त्यातील एक आंधळा आहे व दुसरा पांगळा आहे ते असून नसल्यासारखे आहेत म्हणून मला आपल्यासारखा विश्वबंद्य परमज्ञानी देवस्वरूप असा पुत्र व्हावा सुमतीने अशी प्रार्थना केली असता प्रसन्न झालेले श्री दत्तप्रभू पुढील धर्मकार्याचे स्मरण करून तिला म्हणाले माते तुला मोठा तपस्वी पुत्र होईल तुझ्या वंशाचा तो उद्धार करेल कलियुगात त्याची फार मोठी कीर्ती होईल परंतु परंतु तुम्ही तो सांगेल तसे करा नाही तर तो तुमच्याजवळ राहणार नाही तुमचे सगळे दैन्य दुःख दूर नाहीसे करेल असा सूचक आशीर्वाद देऊन अतिथीरूपी श्री दत्तात्रेय अदृश्य झाले हे वरदान ऐकून सुमतीला अतिशय आनंद झाला काही कामासाठी बाहेर गेलेला आपण राजा घरी परतल्यावर सुमतीने त्यास सगळी हकीकत सांगितली माध्यान्ह काळी कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घालण्यास चुकू नको असेही श्री दत्तात्रेयांनी तिला सांगितले होते त्याचप्रमाणे माहूर करवीर पांचाळेश्वर या ठिकाणी दत्तात्रेयांचा निवास असतो आणि जे कोणी भिक्षा मागावयास येईल त्याला श्री दत्तप्रभू मानून भिक्षा घालावी असेही त्यांनी सांगितले होते सुमतीने सांगितलेली हकीकत ऐकून आपाळ राजा अतिशय आनंदित झाला तो सुमतीला म्हणाला तू अगदी योग्य तेच केलंस आज श्राद्ध खऱ्या अर्थाने सफल झाले माझे पितर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले कारण आज आपल्याकडे श्री दत्तरूपी प्रत्यक्ष विष्णूच आले होते हे सुमती तुझे माता पिता खरोखरच धन्य आहेत तुला जो वर मिळाला तसाच पुत्र तुला होईल पुढे यथाकाली सुमती गर्भवती झाली नवमास पूर्ण झाल्यावर एके दिवशी शुभदिनी म्हणजेच भाद्रपद शुक्ल चतुर्थीला सुमतीची प्रसूती झाली तिला एक पुत्र झाला त्याचे जातकर्म करण्यात आले राजाने खूप दानधर्म केला विद्वान ब्राह्मणांनी त्याची जन्मपत्रिका तयार करून त्याचे भविष्य वर्तवले हा मुलगा दीक्षाकरता जगद्गुरू होईल असे त्याचे भविष्य सांगितले भगवान दत्तात्रेयाने वर दिल्याप्रमाणे हा मुलगा झाला हे ध्यानात घेऊन त्या नवजात बालकाचे नाव श्रीपाद असे ठेवले गेले हे भगवान दत्तात्रेय असून लोकोद्धारासाठी अवतीर्ण झाले आहेत हे आपळ राजा व सुमती यांना समजले अत्यंत आनंदाने ते श्रीपादांचे संगोपन करीत होते यथावकाश श्रीपाद सात वर्षांचा झाला मग आपाळ राजाने त्यांचे यथाशास्त्र मौंजी बंधन केले मुंज होताच शिपात चारही वेद म्हणू लागला तो न्याय मीमांसा तर्क इत्यादी दर्शनशास्त्रात पारंगत झाला त्यावर भाष्य करू लागला आचार धर्म व्यवहार धर्म प्रायश्चिते वेदांत इत्यादींचे ज्ञान तो लोकांना समजावून देऊ लागला शिपादांची असामान्य बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्याने थक्क झाले त्यांच्या मुखातून ज्ञानश्रवण करण्यासाठी अनेक लोक पिठापुरास येऊ लागले शिपाद सोळा वर्षांचे झाले माता पित्यांनी श्रीपादांच्या विवाहाबद्दल चर्चा सुरू केली त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी विचारले त्यावेळी ते म्हणाले मी विवाह करणार नाही मी वैराग्य स्त्रीशी विवाह केला आहे मी तापसी ब्रह्मचारी योगश्री हीच आमची पत्नी होय माझे नावच श्रीवल्लभ आहे मी आता तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे हे ऐकून आई आए वडिलांना खूप वाईट वाटले परंतु तुला ज्ञानीपुत्र होईल तो सांगेल तसे बागा हे श्री दत्तप्रभूंचे शब्द सुमतीला आठवले या मुलाचा शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल तेव्हा याला अडवून चालणार नाही असा विचार करून आई वडील त्याला म्हणाले बाळा तू आमच्या म्हातारपणी आमचा सांभाळ करशील अशी आम्हाला आशा होती पण आम्ही तुला अडवीत नाही आपल्याला पुत्रवियोग होणार या विचाराने सुमती दुःख करू लागली तेव्हा शिपाद तिला समजावीत म्हणाले तुम्ही कसलीही चिंता करू नका तुम्हाला हवे असेल ते मिळेल मग त्यांनी आपल्या आंधळ्या व पांगळ्या बंधूंकडे अमृतदृष्टीने पाहिले आणि त्याच क्षणी परिसस्पर्शाने लोखंडाचे सोने होते त्याप्रमाणे त्या, त्या दोघा भावांना दिव्य देह हो प्राप्ती झाली आंधळ्याला दृष्टी आली व पांगळ्याला पाय आले त्या दोघांनी श्रीपादांच्या चरणकमलांवर डोके ठेवले आम्ही आज कृथार्थ झालो धन्य झालो असे ते म्हणाले श्रीपादांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून आशीर्वाद दिला तुम्हाला पुत्रपौत्रांसह हो सर्व प्रकारची सुखसमृद्धी प्राप्त होईल तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल तुम्ही चिरकाल सुखाने नांदाल तुम्ही आईवडिलांची सेवा करा तुम्ही परमज्ञानी व्हाल शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्ती होईल मग ते आईवडिलांना म्हणाले या दोन्ही मुलांच्या सहवासात राहून तुम्ही शतायुषी व्हाल आता मला परवानगी द्या मी उत्तर दिशेला जात आहे अनेक साधूजनांना मी दीक्षा देणार आहे सर्वजण श्रीपादांच्या पाया पडले श्रीपादशी वल्लभ घरातून बाहेर पडले अन एकाएकी गुप्त झाले ते मग गुप्तपणे काशी क्षेत्री गेले तेथून बद्रिकाश्रमात गेले तेथे श्री नारायणाचे दर्शन घेऊन आपण लोकोद्धार करण्यासाठी भूलोकी अवतार घेतला आहे असे सांगून गोकर्ण क्षेत्रात आले श्रोते हो सिद्धमुनींनी सांगितलेली कथा ऐकून आनंदित झालेल्या नामधारकाने सिद्धमुनींना पुढे काय विचारले व सिद्धमुनीने काय उत्तर दिले ती कथा पुढील अध्यायात ऐका अशा रीतीने श्री श्रीगुरुचरित्रामृतातील श्री दत्तात्रेयांचा श्रीपादशी वल्लभ अवतार कथा नावाचा अध्याय पाचवा इथेच समाप्त होतो बोला चिंतन श्री गुरुदेव दत्त